Bhajpa आमदार सुरेश धस यांनी एक खळबळजनक दावा केलाय. माझ्या हत्येचा कट रचला होता, खोक्या प्रकरणावरून मला व्हिलन ठरवण्याचा प्रयत्न झाला. खोक्यानं सुरेश धसांना हरणाचं मांस पुरवलं होतं असं Bishnoi समाजातल्या लोकांना सांगण्यात आलं होतं आणि Bishnoi समाजातील लोकांमध्ये मला व्हिलन ठरवण्याचा प्रयत्न झाला असं सुरेश धस यांनी गंभीर आरोप केलेला आहे. अत्यंत खळबळजनक दावा असा सुरेश धस यांनी केलाय. माझ्या हत्येचा कट रचलेला होता असं त्यांचं म्हणणं आहे. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्या बरोबर आहेत. ओम, सुरेश धस यांचा हा दावा आहे, त्यांच्या हत्येचा कट रचला होता, काय नेमके या संदर्भातले आणखी विशेष तपशील?
अनुपमा, सुरेश धस यांच्या कार्यकर्त्यावरती satish bhosale उर्फ खोक्यावरती काही गुन्हे दाखल झाले आणि त्याला अटक झाली होती. त्या काळामध्ये सतीश भोसलेने सुरेश धसांना हरणाचं मांस पुरवलं आणि त्यामुळे धसांवरती सुद्धा आरोप झाले होते. या सगळ्यामध्ये आता धसांनी एक खळबळजनक दावा केलाय की satish bhosale प्रकरणात मला अडकवून Bishnoi समाजाच्या वतीनं काही लोकांना या प्रकरणात घेऊन माझी हत्या करण्यासाठी प्रयत्न झाले होते. आमच्या जिल्ह्यातील काही मंडळींचा यामध्ये सहभाग होता आणि मी ज्यांना खऱ्या अर्थानं मित्र समजायचो की मी ज्यांना जवळचा समजायचो त्या लोकांकडनं अशा प्रकारची गोष्ट करण्यात आली आहे. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भात आपण लवकरात लवकर राज्याच्या प्रमुखांना या सगळ्या प्रकरणाची आणि कटाची माहिती देणार आहोत, अशी माहिती सुरेश धस यांनी Zee 24 तासशी बोलताना दिलेली आहे. त्यासोबतच या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं कोण कोण आहे हे देखील आपण लवकरात लवकर सगळ्यांसमोर आणणार आहोत, असा एक त्यांनी इशारा सुद्धा संबंधितांना दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे Bishnoi समाजामध्ये हरणाला खूप महत्व आहे, हरणाला पूजलं जातं आणि हरणाची हत्या झाली, हरणाचं मांस मी खाल्लं असा माझ्यावरती दावा केला गेला, आरोप केला गेला आणि त्या माध्यमातून मुंबईमध्ये काही लोकांना विमानानं बोलवलं गेलं आणि त्यांना पैसे दिले गेले, त्यांची व्यवस्था केली गेली आणि या माध्यमातून माझी हत्या करण्यात येईल किंवा माझी हत्या केली जाईल अशा प्रकारचा कट रचण्यात आला होता, असा दावा सुरेश धसांनी केला. त्यामुळे हा कट नेमका कोणी रचला, या कटाच्या मागे नेमका मास्टरमाइंड कोण आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये आता राज्य सरकार आणि मुख्यमंत्री हे नेमकी काय कारवाई करतायत हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण सुरेश धस हे यांनी Dhananjay Munde आणि एकंदरच Beed मधल्या एकंदर या हिंसाचारावर आणि गुन्हेगारीच्या जगतावरती मोठे प्रहार केले होते आणि त्यानंतर धसांना ही धमकी देण्यात आली होती असं देखील एक आता बोललं जाते. त्यामुळे मुख्यमंत्र्यांकडनं काय कारवाई केली जाते, धसांना सुरक्षा पुरवली जाते का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. अर्थात सुरेश धस यांची देखील प्रतिक्रिया यामध्ये खूप महत्वाची आहे. त्यामुळे यामध्ये नेमकं काय घडतंय आणि ज्यांनी कट रचला त्यांच्यावर काही कारवाई केली जाते का हे देखील पाहणं आता खरंच महत्वाचं असणार आहे.
अगदी ओम, सुरेश धस यांनी हा सगळा दावा करताना हत्येचा कट रचला होता असं म्हणत असताना नेमके संशयाची सुई त्यांची कोणाकडे आहे, कोणाकडे त्यांचं अंगुली निर्देशन आहे? कारण अनेक नावं मधल्या काळामध्ये चर्चेत होते आणि राजकीय एक आपण वाद प्रतिवाद आणि हे सगळं वैर एक प्रकारे पाहिलेलं होतं, त्यामुळे काय नेमके कोणाकडे संशयाची सुई आहे?
जेव्हा Zee 24 तासच्या माध्यमातून मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांचं म्हणणं असं होतं की जिल्ह्यातल्या काही मंडळींनी अशा प्रकारचं स्टेटमेंट केलं की मी हरणाचं मांस खाल्लं आणि त्यानंतर जिल्ह्यातल्या काही मंडळींच्या इशाऱ्यानुसार हा सगळा जो कट आहे तो रचण्यात आलेला आहे. मी कुठलंही नाव आता घेणार नाही, परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मात्र या सगळ्या संदर्भात कटाची आखणी कुणी केली, या मागचा नेमका मास्टरमाइंड कोण होता आणि Beed जिल्ह्यातला तो नेता कोण होता ज्या माध्यमातून हे सगळं केलं गेलंय, कुठल्या नेत्याच्या जवळचीही मंडळी होती, याबाबत आपण मुख्यमंत्र्यांना सांगणार आहोत, त्याची माहिती आपण मुख्यमंत्र्यांना देणार आहोत असं सुरेश धसांनी मात्र म्हटलंय. परंतु नाव कुठलंही अद्याप त्यांनी घेतलेलं नाहीये. त्यामुळे या कटामागचा नेमका मास्टरमाइंड कोण आहे आणि कोणाच्या माध्यमातून सुरेश धस यांच्या खुनाचा कट आखला जात होता असा दावा स्वतः सुरेश धसांनी केलाय, हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. गृह खातं नेमकं काय करतंय, मुख्यमंत्र्यांकडनं काय कारवाई केली जाते हे देखील पाहावं लागणार आहे. परंतु जोपर्यंत सुरेश धस या प्रकरणात त्या व्यक्तीचं नाव घेत नाही तोपर्यंत चित्र अस्पष्ट असेल की हा सगळा कट रचण्यामागचा मास्टरमाइंड कोण होता. त्यामुळे धसांची भूमिका काय हे देखील पाहावं लागणार
अगदी अगदी ओम, जेव्हा ते सांगतायत की माझ्या हत्येचा कट रचला होता तसा त्यांनी दावा करत असताना काय नेमके या संदर्भातले काही पुरावे दिलेत का? कारण त्यांना काही धमक्या आल्या होत्या का? Bishnoi गँगला हे सांगण्याचा प्रयत्न चालू होता असं त्यांनी म्हटलंय, तेव्हा या संदर्भातले सुद्धा पुरावे त्यांनी काही दिलेत का?
आहे. निश्चितच पुरावे त्यांनी अद्याप दिलेले नाहीयेत, परंतु जी माहिती त्यांनी Zee 24 तासशी बोलताना दिली त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की या सगळ्याच संदर्भामध्ये जेव्हा Bishnoi समाजाच्या वतीनं काही लोकांना मुंबईमध्ये उपोषणासाठी बसवण्यात आलं होतं त्यावेळेला संबंधितांना काही सूचना देण्यात आल्या होत्या आणि माझी हत्या किंवा माझ्या खुनाचा कट त्या सगळ्या लोकांच्या मंडळींच्या माध्यमातून रचण्यात आला होता.
नाही, याच्यावर समजल्याशिवाय मला दाढी काढायची नाही, यांनी शर्ट घालायचं. या दोन मधला हा वाद झालेला आहे. ते काय मारामारी फार मोठी झालेली नाही, थापडथोपडीची झाली, नंतर काहीतरी कर्मचारी वगैरे गेले आणि पण धावाधावी मात्र सगळ्यांची झाली आणि थापडथोपडी सुद्धा दोन्ही गटाची त्या ठिकाणी झाली होती.
Bishnoi समाजाच्या काही लोकांना बाहेरून Maharashtra त आणलं गेलं, त्यांना मुंबईत आणलं गेलं, त्यांना त्यांच्याकरवी आंदोलन देखील केलं गेलं आणि त्यानंतर खरं तर हा सगळा प्रकार उघडकीस आला. त्यांना धमकी आली होती का किंवा त्यांना कोणाचा फोन आला होता हे धसांनी अद्याप स्पष्ट केलेलं नाहीये, परंतु ज्या प्रकारची माहिती त्यांनी दिली आहे त्यानुसार त्यांना त्यांच्या खुनाचा कट रचण्यात आला होता असं त्यांनी म्हटलं.
तर त्याच्यामध्ये महादेव गीते कोण आरोपी आहे, बापू आंधळे. आता मी काय त्याचं समर्थन करणार नाही. बापू आंधळे बिचाऱ्याचं सुद्धा हत्या व्हायला नको होती, तरुण सरपंच वापरतो.
त्यामुळे आता सुरेश धस नेमकं काय काय पोलिसांना सांगतायत, ते स्वतः याबाबत मुंबई पोलिसांना किंवा कुठल्या पोलिसांना याची तक्रार देत आहेत का आणि जर तक्रार झाली तर त्याच्या पुढे कारवाई काय होते हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे.
आणि हा जो आहे महादेव गीते आरोपी, मला वाटतं त्यांनी फेरफोड
ठीक, अगदी धन्यवाद ओम दिलेल्या सगळ्या या सविस्तर तपशिलांसाठी. पोलिसांकडे अजून तक्रार दाखल केली नाही, मात्र त्यांनी दावा केलेला आहे त्यांच्या हत्येचा कट रचल्याचा सुरेश धस यांचा हा खळबळजनक दावा आहे. अर्थातच आता याची राजकीय वर्तुळामध्ये कशी नेमकी चर्चा होतीये, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे त्यांचं ते म्हणणं कसं मांडतात हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती आहे.
Zee 24 Taas.